तुम्हाला संरक्षण लागेल, कारण यांचा पूर्ण आयुष्याचा तुम्ही चोथा करून टाकलेला आहात. आणि याचा हिशोब आम्ही 23 तारखेला आमचं सरकार आल्यानंतर घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळे ठरवून आलेला आहात, कारण मुंबईकर नेहमी शिवसेनेसोबत राहिले. गेल्या वेळेला 6 पैकी जवळपास 5 जागा, एक जागा त्यांनी ढापली. या वेळेला जागे राहा, या वेळेला जागे राहा, अगदी मतदान प्रक्रियेच्या वेळेला सुद्धा, कारण त्या लोकसभेच्या वेळेला मला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली होती. त्यांना असं वाटलं होतं की इथून शिवसेनेला जास्त मतदान होतंय, मग तिथे आक्षेप घ्यायला लागले. आणि देवेंद्र फडणवीसांना आता बोलावं लागतंय की मतांचं धर्मयुद्ध करा, मतांचं धर्मयुद्ध. मग देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही एकदा जाहीर करा की या देशामध्ये कोणाला मतदानाचा अधिकार आहे आणि कोणाला मतदानाचा अधिकार नाही. सांगा एकदा जाहीरपणाने. एका बाजूला तुमचे मोहन भागवत जामा मशिदीत जातात, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी सुद्धा जातात, त्यांचा तो व्हिडिओ आहे योगी आदित्यनाथांबरोबर. मग सांगा ना मुसलमानांना मतदानाचा अधिकार नाही म्हणून बोला. पण धर्मयुद्ध हा शब्द हा निवडणूक आचारसंहितेमध्ये येतो की नाही येत? गेल्या वेळेला जे आपलं शिवसेनेचं मशाल गीत होतं, त्या मशाल गीतातलं हिंदू हा तुझा धर्म, जय शिवाजी जय भवानी हे शब्द काढा म्हणून मला सांगितलं होतं. म्हटलं काय उखडायचं ते उखडा, मी नाही काढत, जा. मग तुमचा नोकर असलेला निवडणूक आयोग शिवसेनेने हिंदू हा तुझा धर्म म्हटला तर काढायला सांगतो. आणि देवेंद्र फडणवीस, तुम्हाला धर्मयुद्धाचा अर्थ कळतो? तुम्ही सरळ सरळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दंगलीला प्रोत्साहन देत आहात. आणि मोदीजी, तुमचा हा चेला चपाट्या, तुम्हाला वाटतंय की यांनी बरंच काय काय केलंय, काही केलेलं नाहीये, आगी लावतोय. पण धर्मयुद्ध या अनिल या शब्दावरती आक्षेप निवडणूक आयोगाकडे नोंदला पाहिजे. आणि बॅगा तपासणाऱ्या निवडणूक आयोगाला सांगायचं की यांचा शब्द तपासून मला सांगा. मग कशाला सबका साथ आणि सबका विकास तुम्ही बोलताय? मग मोदींची निवडणूक आली की सबका साथ सबका विकास, आणि सत्ता आल्यानंतर सबको लात और दोस्तों का विकास. मी विकासाच्या विरुद्ध नाहीये, मी विनाशाच्या विरुद्ध आहे. मी माझ्या राज्याचा विनाश होऊ देणार नाही. आणि मी माझं राज्य हे कोणत्याही परिस्थितीत, अरे मोदी शाह तर सोडून द्या, कोणी आला तरी त्याला मी लुटायला देणार नाही. आणि एकच शपथ मी घेऊन तुम्हाला सांगतोय की ही जी सगळी काही दैवत आहेत आपले हिंदू हृदय सम्राट आहेत, बाबासाहेब आहेत, शाहू महाराज आहेत, ज्योतिराव फुले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
मग मी शपथ घेतोय, तुम्ही घेणार आहात? माझी शपथ एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र मी मोदी, शाह, अदानींचा होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही. आणि हे जर ठरलं असेल आणि त्याप्रमाणे तुमची वागण्याची तयारी असेल तरच धगधगती मशाल हातामध्ये घ्या, अन्यथा मग त्या मशालीला अर्थ नाही आणि शिवाजी महाराजांच्या जय जयकाराला अर्थ नाहीये. आणि त्याचसाठी जसं मी कोरोनाच्या वेळेला सगळ्यांना सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, तसंच मी माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना सांगतोय की ही निवडणूक दोन पक्षातली नाही, दोन वृत्तीची आहे. ही निवडणूक एका बाजूला महाराष्ट्राचे लुटारू आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे रक्षक अशी आहे. ही निवडणूक एका बाजूला तुमच्या आयुष्याचं सगळं सत्यानाश करणारे यांची आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी जी तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचं क्षण आणू इच्छिते त्यांच्यामध्ये आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी जर का ठरवलं तर हे होऊ शकतं. संपूर्ण महाराष्ट्राने निश्चय केला पाहिजे, प्रतिज्ञा केली पाहिजे की काय वाटेल ते होऊ दे, पण महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या, गद्दारी करणाऱ्या आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला मी माझं एक सुद्धा मत हे देणार नाही. आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा आपला आहे, महाराष्ट्र हा माझा आहे आणि माझा महाराष्ट्र हे केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, आपण राष्ट्रगीताने या सभेची सांगता करणार आहोत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
जय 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 हे.
भारत माता की. सर्व उमेदवारांना विनंती आहे त्यांनी पुढे यावं. सर्व उमेदवारांनी उभं पुढे यावं. आणि त्याचबरोबर सर्वांनी लक्षात ठेवा, मशाल, तुतारी वाजवणारा माणूस आणि हाताचा पंजा. महाविकास आघाडीचे जेथे जेथे जे जे उमेदवार आहेत त्या सर्वांचं चिन्ह आपल्याला यशापर्यंत घेऊन जाणार आहे. धन्यवाद.